लोकसभा निवडणुकांचा हंगाम सुरू झाला, जिकडे तिकडे उमेदवारी अर्ज भरण्याची प्रोसेस सुरू झाली. अशीच एक इंटरेस्टिंग जागा असणाऱ्या केरळच्या वायनाड मतदारसंघातून काँग्रेस नेते राहुल गांधींनीही उमेदवारी अर्ज भरलाय. नियमानुसार राहुल गांधींनी अर्जामध्ये त्यांच्या संपत्तीची माहिती दिलीच आहे. कित्येक दशकांची सत्ता असलेल्या, मोठी राजकीय पार्श्वभूमी असलेल्या गांधी कुटुंबाकडे किती संपत्ती असू शकते याची कल्पना सर्वांनाच असेल. गेल्या पाच वर्षात राहुल गांधी यांच्या संपत्तीमध्ये तब्बल पाच कोटींची वाढ झाली आहे. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे यावेळी राहुल गांधींच्या संपत्तीपेक्षा जास्त चर्चा होते ती त्यांच्या शेअर मार्केटमध्ये असलेल्या गुंतवणुकीची. राहुल गांधींनी त्यांच्या अर्जामध्ये म्युच्युअल फंड ते स्टॉक मार्केट गुंतवणुकीसह सर्व माहिती दिली आहे. या व्हिडिओमधून माहिती घेऊयात राहुल गांधींची संपत्ती किती आहे, ती संपत्ती कोणत्या स्वरूपात आहे, त्यांच्यावर कोणते कर्ज आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. राहुल गांधी यांनी केरळच्या वायनाड मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला. याच मतदारसंघातून त्यांनी दोन हजार एकोणवीस साली विजय मिळवला होता. दरम्यान काँग्रेसच्या राहुल गांधींचा सामना करण्यासाठी भाजपने अनुभवी दिग्गजांना उमेदवारी दिली आहे. waynad loksabha मतदारसंघात राहुल गांधी हे सीपीआयच्या ॲनी राजा आणि भाजपचे केरळ अध्यक्ष k surendran यांच्या विरोधात निवडणूक लढणार आहेत. ॲनी राजा या सीपीआय सरचिटणीस डी राजा यांच्या पत्नी आहेत आणि भारतीय कम्युनिस्ट पार्टीची शाखा असलेल्या नॅशनल फेडरेशन ऑफ इंडियन वुमन्समध्ये सरचिटणीस पदावर आहेत. तसेच त्या सीपीआयच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सदस्यही आहेत. उमेदवारी अर्जासोबतच्या प्रतिज्ञापत्रात घोषित केलेल्या मालमत्तेनुसार त्यांची मालमत्ता एकूण बहात्तर लाख रुपये आहे. तर दहा हजार रुपये रोख, बँकेत बासष्ट हजार तर पंचवीस हजारचे दागिने आणि एकाहत्तर लाख रुपयांची वारसा हक्क संपत्ती यांचा समावेश आहे. इथं भाजपचे उमेदवार k surendran यांच्या संपत्तीचं बोलायचं तर त्यांनी जाहीर केलेल्या प्रतिज्ञापत्रात चाळीस लाख रुपयांची संपत्ती आहे, तर त्यांच्यावर दोनशे बेचाळीस गुन्हे दाखल आहेत. या दोन्ही उमेदवारांच्या तुलनेत वायनाड मतदारसंघात राहुल गांधी यांची आर्थिक बाजू अधिक बळकट आहे. दोन हजार एकोणीस मध्ये राहुल गांधींनी उमेदवारी अर्ज भरला होता. त्यानुसार गेल्या पाच वर्षात राहुल गांधी यांच्या संपत्तीमध्ये तब्बल पाच कोटींनी वाढ झाली आहे. यावेळी उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या शपथपत्रानुसार उमेदवारी अर्ज भरताना राहुल गांधी यांच्याकडे रोख रक्कम पंचावन्न हजार एवढी होती. राहुल गांधी यांच्या बँक अकाउंट्समध्ये बघायचं झालं तर त्यांच्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खात्यामध्ये दोन लाख एकवीस हजार तीनशे त्र्याऐंशी रुपये आहेत, तर एच डी एफ सी बँकेच्या खात्यात चोवीस लाख तीन हजार सातशे चौऱ्याहत्तर रुपये आहेत. राहुल गांधी यांची म्युच्युअल फंडमधील गुंतवणूक तीन कोटी एक्क्याऐंशी लाख तेहतीस हजार पाचशे बहात्तर एवढी आहे, तर गोल्ड बॉन्ड्समधील गुंतवणूक तब्बल पंधरा लाख एकवीस हजार सातशे चाळीस रुपये एवढी आहे.
त्याचसोबत rahul gandhi यांची पोस्टल सेव्हिंग्ज इन्शुरन्स आणि पॉलिसीमधील गुंतवणूक ही एकसष्ट लाख बावन्न हजार चारशे सव्वीस एवढी आहे. तर rahul gandhi यांच्याकडे तीनशे तेहतीस ग्रॅम सोनं आहे. ते सोनं आणि इतर ज्वेलरी मिळून चार लाख वीस हजार आठशे पन्नास रुपये किमतीचे दागिने rahul gandhi यांच्याकडे आहेत. यासोबतच त्यांच्या नावावर दिल्लीतील मेहरौली येथे दोन शेतजमिनी आहेत. ही जमीन त्यांना वारस हक्काने मिळाली आहे. या जमिनीचा बाजारभावानुसार किंमत ही तब्बल दोन कोटी दहा लाख तेरा हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपयांची आहे. rahul गांधींच्या नावावर असणारी व्यावसायिक इमारतीची सध्याच्या बाजारभावानुसार किंमत नऊ कोटी चार लाख एकोणनव्वद हजार इतकी आहे. rahul gandhi यांच्याकडे स्वतःचं घर नाहीये, पण त्यांच्या नावावर असणारी जंगम मालमत्ता तब्बल नऊ कोटी चोवीस लाख एकोणसाठ हजार दोनशे चौसष्ट रुपये एवढी आहे. तसेच त्यांच्यावर एकोणपन्नास लाख एकोणऐंशी हजार एकशे चौऱ्याऐंशी रुपयांचं कर्जही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या गोष्टीमुळे rahul gandhi चर्चेत आले ते त्यांची शेअर मार्केटमध्ये असलेली गुंतवणूक ही सर्वात जास्त आहे. त्यांच्याकडे यंग इंडियनचे एकोणीस हजार शेअर्स आहेत, ज्याची शंभर रुपये प्रति शेअर अशी किंमत आहे. याशिवाय त्यांच्याकडे चार कोटी तेहतीस लाख साठ हजार पाचशे एकोणीस रुपयांचे इतर कंपन्यांचे शेअर्स आहेत. त्यांनी म्युच्युअल फंडमध्ये तीन कोटी एक्क्याऐंशी लाख तेहतीस हजार पाचशे बहात्तर रुपये तर गोल्ड बॉन्डमध्ये पंधरा लाख एकवीस हजार सातशे चाळीस रुपयांची गुंतवणूक केली आहे. तर यासोबतच पोस्ट ऑफिस आणि विमा पॉलिसीमध्ये एकसष्ट लाख बावन्न हजार चारशे सव्वीस रुपये गुंतवले आहेत. एकूणच rahul गांधींनी चार कोटींहून अधिक रक्कम शेअर मार्केटमध्ये गुंतवली. वायनाडच्या तिन्ही उमेदवारांची संपत्ती पाहिल्यास इतर उमेदवारांच्या तुलनेत waynad loksabha मतदारसंघातून rahul gandhi श्रीमंत उमेदवार ठरतात. गेल्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये वायनाडमधून चार लाखांहून अधिक मतांच्या फरकाने rahul गांधींनी शानदार विजय मिळवला होता. पण यावेळी इथून काय निकाल येतो याबाबत तुमचे अंदाज कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि lagavbatti या Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.